हो देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार।
नाव घ्या, नाव घ्या, नाव कुणाचं घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोच म्हणायचं, आहोंचा रुबाब लाखात एक.
अहो कशाला म्हणताय? ए इकडं असं म्हणा. आठवला तर.
नाव घ्या, नाव घ्या, नाव कुणाचं घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोच म्हणायचं, आहोंचा रुबाब लाखात एक. विनोदरावांचं नाव घेते, कुंडलकर पाटलांची लेक.
नको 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 नको, वायरे म्हणलं
आहे की दुसरा दुसरा आहे की.
एक दिवा दोन वाती, संदीपराव माझे जीवनसाथी.
काय येताना कुत्र्यानं ताणलं होतं. एवढं फास्ट, एवढं प्रश्न का पडले ते? उखाणाच घ्यायचा आहे. शेजारची जी भांडणं थोडीच सांगायची ते आम्हाला. नका रडू, राहू द्या आता. कशाला आता राहू द्या, नका ओरडू. अहो रडायचं नाही, उखाणा घ्यायचा. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, शाबास. या दोघी तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओ, ओ. अहो ते पोहायच्या प्रॅक्टिस करत होत्या, स्विमिंग प्रॅक्टिस चाललं होतं. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अहो हात दुखते त्यांचं.
भी गया रे, और दिल में तो गया रे, दिल भी गया रे.